नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
श्रीकृष्णाला दही, दूध, लोणी आवडत असे. मात्र माता यशोदा दह्याचे रक्षण करण्यासाठी हंडी उंच ठिकाणी ठेवत असे. श्रीकृष्णाला तिथपर्यंत पोहोचण्यात मित्र मदत करत. याची आठवण म्हणून श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा उत्सव सर्वत्र साजरा केला जातो. याच धर्तीवर श्री के.पी. मग्गेण्णावर इंग्रजी माध्यमाच्या सेमी इंग्रजी विद्यालयात दहीहंडीचा कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आला. यावेळी शाळेतील नर्सरी, LKG, UKG विद्यार्थ्यांनी कृष्ण व राधेची वेशभूषा साकारली होती, तर मोठ्या वर्गातील विद्यार्थ्यांनी मनोरा रचून दहीहंडी फोडली. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका नजमा नेचकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तर शिक्षिका अलका कदम व रेखा पाटील यांनी कृष्ण व राधेची पूजा केली. या क्षणी श्रीकृष्ण राधेच्या वेशभूषेतील मुलींनी विशिष्ट अशा गाण्यावर नृत्य केले. यानंतर मनोरे रचून दहीहंडी फोडली. गोविंदा आला रे आला असा एकच जल्लोष केला. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. या दहीहंडी कार्यक्रमाच्या नियोजनाबद्दल शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे कौतुक व अभिनंदन संस्थेचे अध्यक्ष शीतलकुमार मग्गेण्णावर यांनी केले. यावेळी शिक्षिका लक्ष्मी पाटील, भारती मटूर, मेघा लघुगोड, शिवलीला कोकणे, राजश्री पाटील यांच्यासह शिक्षक उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.